आणि गरमीमध्ये सपत्नीक आणि महिला माता भगिनी सहित उपस्थित असलेले माझे सर्व पाहुणे मंडळी, माझ्या मत्स्योदरी परिवारामध्ये असलेले सर्व माझे सहशिक्षक, आमचे जवळचे स्नेही आदरणीय रामदादा आणि माझे सर्व विद्यार्थी, माझे सर्व सहशिक्षक, माझे मित्र, सर्व वेगवेगळ्या शाखेमधून आलेले मुख्याध्यापक आणि माझ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, ज्यांनी या कार्यक्रमासाठी अथक अशा प्रकारचं परिश्रम केलं, ज्यांनी माझ्या रिटायरमेंटच्या फाईलसाठी देखील अथक परिश्रम केलं आणि मला या गेटच्या बाहेर सुद्धा जाऊ दिलं नाही, असे आमचे मुख्याध्यापक सन्माननीय गिरे सर, ज्यांनी अथक परिश्रमामधून हा कार्यक्रम उभा केला, असे आमचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या सर्व उपस्थित माता भगिनींनो, आदरणीय महाराजांच्या आशीर्वादानं मी पत्रिका तयार केलेली होती. आपल्या गावचं चिंचोली गावचं भूषण कैलासनाथ महाराज हेमके काही अपरिहार्य कारणास्तव ते पुण्यावरून आलेले नाही. मी स्वतःला आज एवढा भाग्यवान समजतो की ज्या मच्छिंद्रनाथ चिंचोलीमध्ये मला या पुण्य पावन भूमीमध्ये काम करण्याची संधी मिळालेली आहे, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रदयाचा मुख्य शिष्य, या मच्छिंद्रनाथांच्या पुण्यपावन स्पर्शानं पुनीत झालेल्या या भूमीमध्ये मला सतत 4 वर्ष कार्य करण्याची संधी मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो. आतापर्यंतचं आयुष्य लहानपणापासून अगदी 58व्या वर्षी रिटायरमेंट होईपर्यंत आयुष्य माझं शिस्तीमध्ये, धाकामध्ये, नियमावलीचं पालन करण्यामध्ये, बंधनामध्ये, या चौकोनामध्ये गेलेलं आहे. लहानपणापासून जगत असताना घरी आई वडिलांच्या शिस्तीमध्ये, बहीण भावांच्या शिस्तीमध्ये आणि कडक धाकामध्ये, शाळेत गेल्यानंतर शिक्षकांच्या धाकामध्ये आणि नोकरी मिळाल्यानंतर अधिकाऱ्यांच्या धाकामध्ये मी माझं जीवन व्यतीत केलं. यासाठी मी सांगतो की नियंत्रणामध्ये जगणं किती महत्वाचं असतं. नियंत्रणामध्ये जगणं म्हणजे संस्कारक्षम आयुष्य मिळवणं आणि या संस्कारक्षम आयुष्यामध्ये आता माझे काही मित्र परिवार म्हणतील किंवा जाधव सर आता या संस्कारक्षम अधिकारामधून मुक्त होत आहेत, बंधनातून मुक्त होत आहेत. मुक्त होणार नाही. आता ज्यांच्या अथक परिश्रमातून मी वेळेवर शाळेवर येऊ शकलो, त्या दोघींच्या बंधनामध्ये मी आता इथून पुढे जास्त राहणार आहे. आणि त्यामुळं साहेब मी आपलं माझं स्वतःच जास्तीचं मतदान वाढवलेलं आहे. आपल्यासाठी योगदान म्हणून म्हणा की एक मतदान जास्तीचं वाढवलं, पुन्हा एक मुलाचं मतदान जास्तीचं वाढवलं आणि अशा प्रकारे थेंबा थेंबानं तळ साचत असतं. मोठ्या मतदारसंघामध्ये मोठा परिवार आहे. या सर्व गोष्टी सांगत असताना मला आवर्जून एक प्रसंग आठवतो साहेब. 1992-93 मध्ये साहेब मी तुम्हाला पहिलं पाहिलं. मी औरंगाबादमध्ये गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये BSc केल्यानंतर मी बीएडचा फॉर्म भरला. त्यावेळेस ऑफलाईन सिस्टीम होती. या ठिकाणी नाव घेणं उचित होणार नाही. त्या कालखंडामध्ये अतिशय नामांकित अशा प्रकारचे दोन धुरंधर नेते आपल्या अंबड आणि घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये कार्य करत होते आणि नुकतंच उदयोन्मुख उमलणारं नेतृत्व साहेब आपलं होतं. मला सांगावं असं वाटतं, यशवंत सहकारी सूतगिरणीचे चेअरमन आपण होतात आणि माझं ऍडमिशन अंबडच्या मत्स्योदरी अध्यापक, अंबडच्या ओम शांती अध्यापक महाविद्यालयामध्ये न झाल्यामुळं माझा भाऊ त्या ठिकाणी तत्कालीन आमदाराचे 5 कार्यकर्ते घेऊन बसलेला होता, तरी सुद्धा माझं ऍडमिशन झालं नाही. नाना त्याला साक्ष आहेत, नाना सुबुगडे नाना तुम्ही सुद्धा होते, दादा होते, याला साक्ष तुम्ही आहात. माझं ऍडमिशन झालं नाही आणि हा मेवण्यांना केलं नाही, त्यामुळं मेवण्याचे दारं बंद होते, पण आता तुमच्यामुळे खुले झाले बरं का. आणि त्या तानामध्ये मी साहेब कारखान्यावर आलो आणि अँटी चेंबर मध्ये मी तुम्हाला पहिलं पाहिलं. माझं वाक्य त्यावेळेस असं होतं तुमच्या समोर, तुम्ही चकित होऊन माझ्याकडे पाहिलं. मी म्हणलो साहेब गुंजाचे जाधव फक्त टोपे साहेबाचे म्हणून माझं ऍडमिशन राहिलं हो, विद्यार्थ्यापर्यंत राजकारण आलं. साहेब तुम्ही तात्काळ एक 4 बोट कागद घेतला, त्याच्यावर आरजे गायकवाड सरांना 2 ओळी लिहिल्या की आरजे या विद्यार्थ्यांना मी तुमच्याकडे पाठवत आहे, याचे फक्त कागदपत्र ठेवून घ्या आणि प्रेस्टीज पॉईंट म्हणून याचं ऍडमिशन करा बीएडला. फोर्थ फ्लोअर मध्ये जालन्याच्या हिराखान कॉम्प्लेक्सच्या फोर्थ फ्लोअर मध्ये कॉलेज भरत होतं. 120 जागा त्यावेळेस मिळालेल्या होत्या. त्यानंतर दुसरा प्रसंग सांगतो साहेब तुमचा, किती माझ्यावर तुम्ही प्रेम करावं, किती आज सुद्धा मला माझ्यावर प्रेम करून तुम्ही एवढ्या धावपळीमध्ये इथं आलेला आहे. अहो मी ज्यावेळेस अडकलो, माझं त्यावेळेस गोलमेज परिषद भरायची, मोठे साहेब होते अतिशय शिस्त आणि धाक. मोठ्या साहेबांच्या गोलमेज परिषदेमध्ये नवरी बसिल्यावर इंटरव्ह्यू चालायचा आणि तो गांगरून जायचा. मी सर देशपांडे सर प्रश्न विचारायला लागले, मी एका प्रश्नामध्ये अडकळलो, साहेब तुम्ही मला लगेच अमिबा सुरू केला. अमिबा असा, अमिबाचा आकार कसा आहे, अमिबा प्रचलन कसा करतो, अमिबाचं लोकोमोशन कसं आहे, न्यूट्रिशन कसं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही मला सुरू केल्या आणि मी बोलत राहिलो. बोलत राहिल्यानंतर साहेब तुमचं फिक्सेशन तिथंच माझ्यावर, कारण बीएडला तुम्हीच घेतलं, नोकरी तुम्ही दिली, तुमच्या सहीची मला ऑर्डर आहे.